ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. संजयाचे धृतराष्ट्राला उत्तर, भाग दुसरा. ओवी आहे 1632 ते 1639 आणि गीतेचा श्लोक आहे 78वा. संजय धृतराष्ट्राला युद्ध कोण जिंकेल ते सांगत आहे.
श्लोक 78वा. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. हरि ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे मोक्ष संन्यास योगो नाम अष्टादशोऽध्यायः. जिकडे योगेश्वर कृष्ण व धनुर्धर पार्थ असतील तेथे श्री, विजय, ऐश्वर आणि नीती ही आढळ आहेतच अशी माझी समजूत आहे.
यया बोला संजयो म्हणे, जी येर येरांचे मी नेणे, परी आयुष्य तेथे जिणे हे पुढे किंगा.
या धृतराष्ट्राच्या बोलण्यावर संजय म्हणाला, महाराज, त्यांचे एकमेकांचे काय होईल हे मी जाणत नाही, परंतु जेथे आयुष्य आहे तेथे जगणे आहे.
चंद्रू तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेका असणे कीजी.
महाराज, चंद्र तेथे चांदणे असावयाचे, शिव तेथे शक्ती, वसंत तेथे सुविचार हा असावयाचाच.
रावो तेथे कटक, सौजन्य तेथे सोयरीक, वन्ही तेथे दाहक सामर्थ्य की.
राजा तेथे सैन्य, प्रेम तेथे संबंध व अग्नी तेथे जाळण्याची शक्ती ही असायचीच.
दया तेथे धर्मू, धर्मू तेथे सुखागमू, सुखी पुरुषोत्तमू असे जैसा.
दया तेथे धर्म, धर्म तेथे सुखप्राप्ती आणि सुखाच्या ठिकाणी जसा पुरुषोत्तम असतो.
वसंतू तेथे वने, वन तेथे सुमने, सुमनी पालिंगने सारंगांची.
जेथे वसंत तेथे झाडांना नवी पालवी व नवी पालवी तेथे फुले, फुले तेथे भ्रमरांचे समुदाय हे असायचेच.
गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान आथी जैसे.
जेथे गुरु तेथे ज्ञान, जेथे ज्ञान तेथे आत्मदर्शन आणि जेथे आत्मदर्शन तेथे जसे समाधान असते.
भाग्य तेथे विलासू, सुख तेथे उल्हासू, हे असो तेथे प्रकाशू सूर्यू जेथ.
जेथे भाग्य तेथे सुखोपभोग व जेथे सुखोपभोग तेथे प्रसन्नता असो हे राहू दे. जेथे सूर्य तेथे प्रकाश हा असावयाचाच.
तैसे सकळ पुरुषार्थ जेणे स्वामी का सनाथ, तो श्रीकृष्ण राबो जेथ तेच लक्ष्मी. त्याप्रमाणे ज्या स्वामीच्या योगाने सर्व पुरुषार्थ म्हणजे धर्म, अर्थ, काम व मोक्ष सनत झाले आहेत, तो श्रीकृष्ण राजा जेथे आहे तेथे लक्ष्मी ही असावयाचीच.
व्यासांची आपल्यावर कशी कृपा झाली, त्यामुळे श्रीकृष्ण अर्जुन यांचा संवाद आपल्यालाही कसा ऐकायला मिळाला, त्या संवादाचा आपल्यावर काय परिणाम झाला, तो संवाद व भगवंतांचे ते विश्वरूप आठवून अजूनही आपली काया कशी रोमांचित होते, आनंद अतिरेकाने मन कसे उल्लसित होते वगैरे गोष्टींचे वर्णन केल्यावर संजय गीतेच्या शेवटच्या श्लोकात म्हणतो की जेथे योगेश्वर श्रीकृष्ण व धनुर्धारी पार्थ आहे तेथेच श्री, विजय, शाश्वत ऐश्वर्य आणि नीती असणार असं स्पष्ट मत संजय यांना दिलं आहे. गीतेमध्ये गीतोपदेशाचा आपल्यावर काय परिणाम झाला व या युद्धाविषयीचे आपले मत काय हे संजयाचे सांगणे थोडे विसंगत वाटते. गीतेमध्ये या श्लोकाने गीतोपदेशाचा उपसंहार झाला आहे. ज्ञानदेवांनी धृतराष्ट्राचा प्रश्न योजून या श्लोकाची संगती लावली. श्रीकृष्णांनी अर्जुनाला केलेला उपदेश किती मौल्यवान होता, अर्जुन व श्रीकृष्णांचे ऐक्य कसे झाले, त्या उपदेशाचा संजयावर काय परिणाम झाला, ते ऐकण्यास धृतराष्ट्र अजिबात उत्सुक नव्हता. तो पुत्रस्नेहे मोहित होता. आपला राज्यावर अधिकार टिकून राहील की नाही एवढीच त्याला काळजी होती. संजयाचे ते भावपूर्ण व पांडित्यपूर्ण बोलणे ऐकून ज्ञानदेवांच्या धृतराष्ट्राने संजयाला थोडे उपहासानेच विचारले की या युद्धाच्या बाबतीत तुझी भविष्यवाणी काय आहे, जय कोणाचा होईल? संजय हा धृतराष्ट्राचा सारथी. त्याचे एवढे हे पंडिती बोलणे ऐकूनच धृतराष्ट्राने त्याला उपरोधिक स्वरात विचारलं आहे की या युद्धाबद्दल तुझी भविष्यवाणी काय आहे, जय कोणाचा होईल, पांडवांचा की कौरवांचा? आणि त्या संभाषणाच्या ओघात संजयनं सांगितलं की श्रीकृष्ण व पार्थ ज्या बाजूला त्या बाजूला जय असणार आहे. ज्ञानदेवांनी संजयाचे मत विस्ताराने आणि दृष्टांताने मांडलं आहे. श्रीकृष्ण पार्थाची जोडी व जय यांचे नाते अतूट आहे. एक असेल तिथे दुसरा असणारच. ज्ञानदेवांनी त्यासाठी काही जोड्या चितारल्या आहेत. चंद्र असतो तेथे चांदणे असते, शंकर असतो तेथे पार्वती असणारच, कारण ती जगाची जननी जनके आहेत. संत असतात तेथे विवेक असतोच, कारण संत हे विवेकाने वागणारे असतात. जेथे राजा असतो तेथे त्याचे सैन्य असणारच, सैन्याशिवाय राजाची कल्पनाच करता येणार नाही.
सैन्य नसेल तर त्याच्या राजेपणाला सुद्धा काही किंमत असणार नाही. सौजन्य असेल तिथे सोयरीक असणार, अग्नी तेथे दाहिका शक्ती असणार, कारण दोन्ही एकरूपच आहेत. दया तेथे धर्म असतो. धर्म हा सर्व सुखांचे वसतिस्थान असतो. त्यामुळे जो धर्माने न्यायनीतीने वागतो त्याला सुख प्राप्त होते आणि सुख व ईश्वर यांची जोडी अबाधित आहे. वसंत ऋतू तिथे वन आणि वन तिथे फुले आणि फुले तिथे भ्रमर हे असणारच. पुढची जोडी आहे गुरु आणि ज्ञानी यांची. जेथे गुरु असणार त्यांच्या ठिकाणी ज्ञान असणारच. ज्ञानाच्या बळावरच ते गुरुत्व घेऊ शकतात. ज्ञान असेल तेथे आत्मदर्शन असणार, कारण आत्मदर्शन झालेल्या मनुष्यालाच ज्ञानी म्हटलं जातं. ज्याला आत्मदर्शन होते त्याच्याकडे समाधान असते. समाधान हा तर आत्मदर्शन झालेल्या मनुष्याची मुख्य ओळख आहे. कारण समाधान नसते तिथे काहीतरी अपूर्ती असते, त्या त्या इच्छा पूर्ण करून घेण्याची धडपड असते. आणि जेव्हा इच्छांपासून पूर्णतः विरक्ती येईल तेव्हाच आत्मदर्शनाचा मार्ग खुला होईल. जेथे भाग्य तेथे सुखविलास, जेथे सुख तेथे उल्हास, जेथे सूर्य तेथे प्रकाश, ते विभिन्न करता येत नाहीत. त्याप्रमाणेच ज्यांच्यामुळे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थांना सनाथत्व आले आहे असे श्रीकृष्ण जिथं असतील तिथं लक्ष्मी असणारच. ज्ञानदेवाने ही सर्व उदाहरणे जेथे श्रीकृष्ण तेथे विजयलक्ष्मी असणार यासाठी दिलेली आहेत. पुढे त्यांनी श्रीकृष्णांचे वैशिष्ट्य सांगितले आहे, तो भाग आपण उद्या पाहू.